रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नववर्षाच्या पहिल्याच दिवशी राम मंदिर उद्घाटनाची अक्षता विठुरायाला मिळणार, माऊलींचे चांदीचे पसायदान देणार अयोध्येला भेट. कोरेगाव भीमा विजयस्तंभाच्या जागेचा वाद हायकोर्टात, जागा रिकामी करण्यासाठी प्रशासनानं पाठवलेल्या नोटिशीला आव्हान. बिहारमध्ये कोरोनामुळे 10 वर्षाच्या मुलीचा मृत्यू, वैद्यकीय महाविद्यालयात सुरू होते उपचार. मुंबईच्या पोलीस महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार विवेक फणसाळकरांकडे. पुण्यातील कोरेगाव भीमामध्ये 206वा शौर्य दिनाचा उत्साह, अभिवादनासाठी भीमानुयायांची गर्दी. अकोल्याचा गोपाळ गावंडे ठरला सूर नवा ध्यास नावाचा विजेता, महाराष्ट्रभरातून महागायकावर शुभेच्छांचा वर्षाव. रावेर लोकसभा निवडणुकीत सासरे विरुद्ध सुनबाईंमध्ये लढत, एकनाथ खडसेंनी मागितली उमेदवारी. सनदी अधिकारी डॉक्टर नितीन करीर राज्याचे नवे मुख्य सचिव, मनोज सौनिक निवृत्त. LPG सिलेंडरच्या किमतीत घट, नववर्षात मिळाली छोटीशी भेट. बुलढाण्यात मद्यधुंद कार चालकाने दुचाकीसह 3 ते 4 वाहनांना उडवलं, वर्षाच्या शेवटच्या रात्री मोठा अपघात. 22,000 रोकड, 49,000 बँकेत, 13 गाय आणि 10 वासरे, नितीश कुमारांची संपत्ती जाहीर. लातूरमध्ये भरधाव वाहनांच्या धडकेत पोलीस कर्मचारी गंभीर जखमी. शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या बहाण्याने 2 कोटी 10 लाखांची फसवणूक, पिंपरीतील धक्कादायक घटना. लोकसभेसाठी सर्वच तयार, पक्षश्रेष्ठींची लागणार कसोटी, मतदारसंघात गाठीभेटींवर भर. पर्यटक निवासांमध्ये महिलांना 50% सवलत, 1 ते 8 मार्चपर्यंत मिळणार मुभा, पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांचा दावा. उत्तर प्रदेशात भाजप महिला मतदारांवर लक्ष केंद्रित करणार, नवीन वर्षात 9 मोहिमा राबविणार, JP Nadda यांचे वक्तव्य. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस तृणमूल सोबत करू शकते आघाडी, आगामी लोकसभेत CPMला पराभूत करण्यासाठी सज्ज. दिल्लीचा रस्ता यावेळी महाराष्ट्रातून, सत्ताधाऱ्यांसह विरोधकांचेही राज्यावर विशेष लक्ष. एक्सपोसॅटच्या प्रक्षेपणाने इस्रोचे हॅपी न्यू इयर, कृष्णविवराची खगोलीय रहस्य उलगडणार. छत्रपती संभाजीनगरच्या MIDCतील कारखान्याला भीषण आग, आगीत 6 जणांचा होरपळून मृत्यू. ठाण्यात रेव्ह पार्टी करणारे 95 नशेबाज ताब्यात, 5 मुलींचाही समावेश. ठाण्यात 8 लाखांचे अंमली पदार्थ जप्त. जळगावात नववर्षाचे जल्लोषात स्वागत, DJ संगीत पथकाने वेधले लक्ष, तरुणाई बेधुंद. बॉम्बच्या अफवेने हादरली मुंबई लोकल, वसई स्टेशनवर संपूर्ण ट्रेन केली रिकामी. नवी उमेद नव्या आशा बाळगत कोल्हापुरात नववर्षाचे स्वागत जल्लोषात.